माझे प्राध्यापक राम. तर मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे आईवडील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या ऊर्जेमुळेच अवंतिकानं हे स्वप्न जे आहे ते स्वप्न उराशी बाळगलेलं आहे आणि ती पूर्ण करत आहे. लहानपणापासूनच अवंतिका अगदी चौथी पाचवीला असल्यापासूनच तिला आम्ही ज्यावेळी विचारायचो की तुला काय बनायचं आहे, तर ती म्हणायची की मला ॲस्ट्रॉनॉट बनायचं आहे, अंतराळवीर बनायचं आहे. तिचं लहानपणापासूनचं स्वप्न. परंतु अजून काय अंतराळ बनायचं स्वप्न नाही, पण किमान आपला देश सोडून बाय फ्लाईट ती एका लंडन यासारख्या साऊथ हॅम्प्टन युनिव्हर्सिटीमध्ये ती जात आहे. याचा सर्व अभिमान जो आहे, सार्थ अभिमान माझ्याबरोबरच आपल्या सर्व हितचिंतकांना आहेत, आमच्या कुटुंबियांना आहेत. मी माझ्या वडिलांना विनंती करतो की आपण एक थोडक्यात उपस्थितांचं स्वागत करून मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी माझी नात अवंतिका हे साऊदर्न लंडन या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी जात आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आता ज्यांची ज्यांची नावं घेतली परत मी रिपीट करत नाही. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खरं तर माणसाच्या आयुष्यामध्ये हा मोठा म्हणजे अशा प्रकारचा प्रसंग जो आहे तो मोठा आहे, आनंदाचा आहे. कारण आम्ही मध्यमवर्गीय कुटुंब, या कुटुंबातली एक मुलगी उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये जाते, याचा आम्हा सर्व कुटुंबियांसाठी फार मोठा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे किती म्हणजे एकदा आपण जे चांगल्या पद्धतीचं जर रोपटं जर लावलं तर त्याची वाढ व्हायला काय वेळ लागत नाही. तेव्हा तशाच प्रकारे अवंतिकानं आपल्या आयुष्यामध्ये चांगली प्रगती केलेली आहे आणि आमच्या सर्व कुटुंबियासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. त्यांच्या आईवडिलांची सुद्धा श्रेय त्याच्यामध्ये आहेच. आम्ही तिचा सांभाळ केला, हे दोघेही सर्व्हिसला असल्यामुळे आम्हाला ते सांभाळ करण्यासाठी तिकडे यावं लागलं, पण तरीसुद्धा त्यांच्या आईवडिलांचा फार मोठा वाटा आहे. आणि त्यामुळं मी पुन्हा एकदा अवंतिकाला मी हार्दिक शुभेच्छा देतोय तिच्या प्रवासासाठी आणि तिच्या शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की setting low aim is crime. लहानसं उद्दिष्ट ठेवणं फार मोठा गुन्हा आहे. आणि बाबासाहेबांनी वेळोवेळी आपल्या समाजाला जो संदेश दिलेला आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपल्याला इथं प्रचिती येते की मध्यमवर्गीय कुटुंबातील एक मुलगी लंडनला जाऊन शिकते आहे. बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी जी मिळालेली आहे ती फक्त ज्ञानामुळे मिळालेली आहे. आणि ज्ञान मिळवणं ही काळाची गरज आहे. बाबासाहेब त्यावेळेस सुद्धा सांगायचे समाजाला की आपल्याला जर संघर्ष करायचा असेल, आपल्याला जर या व्यवस्थेच्या विरोधात लढायचं असेल तर आपल्याला ज्ञान घेणं गरजेचं आहे. आणि ही जी व्यवस्था ही व्यवस्था जर उलटून टाकायची असेल तर आपणाला ज्ञानाशिवाय पर्याय नाही. आणि आज खरोखरच संपूर्ण संघर्ष कुटुंबाचं या ठिकाणी मी आभार मानतो की त्यांनी एक असं रत्न या कुटुंबामध्ये जन्माला घातलेला आहे की तो खरोखरच भविष्यामध्ये नाव तर उज्ज्वल करणारच आहे. आणि बाबासाहेब म्हणायचे की एखाद्या समाजाची प्रगती जी आहे ती प्रगती त्या समाजामध्ये किती लोक शिकलेले आहेत, कोणकोणत्या पदावर जाऊन ते लोक पोहोचलेले आहेत. बाबासाहेब म्हणायचे की आम्हाला मोक्याच्या आणि माराच्या जागा पटकावायचे तरच आपला काय होणार आहे, आपली प्रगती होणार आहे. आणि बाबासाहेबांचा तो संदेश घेऊन हे घरानं पुढे जात आहे. तर खरोखरच या सर्वांचा या ठिकाणी मी आभार मानतो. दोन मिनिटं मला बोलायची संधी दिली याबद्दल संपूर्ण कुटुंबाचा पुन्हा एकदा मी आभार मानतो. इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब.
Okay, bye.